आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षकांच्या पगाराच्या संदर्भातला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये विविध प्रकारचे सण, उत्सव, समारंभ पार पाडले जाणार असून या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी देणारा आजचा हा व्हिडिओ आहे. शिक्षण उपसंचालक अंदाज व नियोजन, माध्यमिक व उच्च माध्यमिक यांचं हे अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय शिक्षण अधिकारी, माननीय शिक्षण निरीक्षक आणि माननीय अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक यांना पाठवण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे अनुदान वितरण सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मान्यताप्राप्त अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना अनुदान लेखाशीर्ष. आणि या अनुषंगाने पत्र काय सांगते ते आता आपण जाणून घेऊया. अशासकीय अनुदानित कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या खर्चासाठी लेखाशीर्ष दोन हजार दोनशे दोन शून्य पाचशे अकरा अंतर्गत सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये संदर्भ क्रमांक एक अन्वये रुपये चारशे सव्वीस कोटी नव्याण्णव लाख अठ्ठावीस हजार मंजूर करण्यात आले आहेत. संदर्भ क्रमांक दोन नुसार अनुदान रक्कम रुपये एकशे एक्क्याऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख वीस हजार वितरणासाठी बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. संदर्भ क्रमांक चार, पाच, सहा व सात नुसार अनुदान रक्कम रुपये अठरा लाख चौदा हजार सातशे वीस हजार वितरित करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक आठ अन्वये अनुदान रक्कम दोन लाख चौतीस हजार आठशे पंचेचाळीस हजार वितरणासाठी बीम्स प्रणालीवर उपलब्ध करून देण्यात आले आहे. क्षेत्रीय कार्यालयाकडून प्राप्त मागणीनुसार व उपलब्ध अनुदानानुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षातील नियमित वेतनाचा खर्च भागविण्यासाठी उपलब्ध अनुदानापैकी अनुदान रक्कम रुपये तेवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख पंचेचाळीस हजार बीम्स प्रणालीवर सोबत दिलेल्या विवरणपत्रानुसार वितरित करण्यात येत आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षात वित्त विभागाने मंजूर केलेले अनुदान आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयातील अटी व शर्तीच्या तसेच खालील अटी व शर्तीच्या अधीन राहून वितरित करण्यात येत आहे.
मासिक निधी विवरण पत्रात दर्शवल्याप्रमाणे निधी खर्च करण्यात यावा. महिन्याअखेरीस अखर्चित रक्कम पुढील महिन्यात ओढण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाही याची नोंद घ्यावी. खर्चाचा मासिक प्रगती अहवाल विविध प्रपत्रात स्वतंत्रपणे दरमहा सात तारखेपर्यंत सादर करावे. शासनाद्वारे देण्यात येणारे वेतन अनुदान लाभार्थ्यांचा बँक खात्यावर ई सी एस द्वारे प्रदान करणे बंधनकारक राहील. कोणत्याही परिस्थितीत वेतन अनुदानाची रक्कम एकत्रितरित्या व ऑफलाईन पद्धतीने वितरित करण्यात येऊ नये. सदर लेखा शीर्षाखाली या आदेशानुसार वितरित तरतूद रक्कम रुपये तेवीस कोटी अठ्ठेचाळीस लाख पंचेचाळीस हजार आहे. असे एकूण वितरित तरतूद रक्कम रुपये दोनशे चार कोटी पंच्याण्णव लाख पासष्ट हजार आहे. वितरित करण्यात आलेले अनुदान उपरोक्त अटी व शर्ती तसेच शासन निर्णयातील अटी व शर्तीच्या अधीन राहून खालील लेखा शीर्षाखालील खर्च करणे करण्यात यावे. अर्थात हे सर्व ज्या रकमा आहेत ते कोणत्या लेखा शीर्षाखाली खर्च करायचे आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक, पंचवार्षिक योजना अंतर्गत योजना, अशासकीय कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्यक अनुदान, उच्च माध्यमिक शिक्षण सहाय्यक अनुदाने, वेतन अशा प्रकारचे विविध लेखाशीर्ष त्यांचे क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असा अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.